नमस्कार मित्रांनो, आपल्या घरातील तुळस जर सुकली असेल, जळाली असेल तर त्या सुकलेल्या तुळशीचा किंवा तुळशीच्या सुकलेल्या काड्यांचा उपयोग आपण कसा करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुळस ही एक वनस्पती असून तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला जितके धार्मिक महत्त्व आहे तितकेच तुळशीमध्ये असणाऱ्या गुणधर्मामुळे आरोग्याला होणाऱ्या फायद्यासाठीही तितकेच महत्त्वाचे आहे. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे तुळशीला हरिप्रिया असे देखील म्हटले जाते. आणि तुळशीला इतके महत्त्व असून प्रत्येक घरांमध्ये तुळस ही लावलीच जाते. तुळशीचे रोप हे आपल्याला प्रत्येक घरांमध्ये दिसून येते. मात्र काही कारणांमुळे किंवा काही वेळा तुळशीचे झाड हे वाढत्या तापमानामुळे किंवा कीड लागल्यानेही सुकून जाते किंवा पटकन मरून जाते. आणि अशा वेळेस बरेच जण सुकलेली तुळस ही कुठेतरी कचऱ्यात किंवा कुठेतरी फेकून देतात. पण हे तुळशीचे रोप फेकून देणे हे अतिशय चुकीचे आहे. ज्याप्रमाणे आपण तुळस एकदा लावल्यानंतर आपल्या घरात तुळस लावल्यानंतर रोजच्या रोज आपण तुळशीची नित्यनियमाने पूजा करत असतो. तुळशीसमोर रोज आपण आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करत असतो. तर मग सुकल्यानंतर देखील तुळशीला तितकाच आपण आदर सन्मान दिला पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण योग्य पद्धतीने सुकलेल्या तुळशीचे आपण योग्य तिचा वापर केला पाहिजे. तर कसा वापर करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण त्याआधी तुळस सुकण्यामागचे बरीच काही कारणे आहेत, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते त्याचबरोबर तुळशीचे नक्की आयुष्य किती असते किंवा तुळस किती वर्ष जगू शकते हेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुळस सुकण्यामागचे कारण म्हणजे सर्वप्रथम सर्वात छोटं म्हणजे तुळशीचे रोप जर अगदी आपण छोटं लावलं असेल आणि तिला जर जास्त प्रमाणात पाणी घातलं गेलं असेल तर त्यामुळेही तुळशीची मुळे ही खराब होतात आणि तुळस सुकू शकते. दुसरं कारण म्हणजे झाडाला कीड लागणे किंवा अतिशय जास्त प्रमाणात जर झाडाला कीड लागली असेल तर तुळशीचे रोप हे सुकू शकते किंवा खराब होऊ शकते. त्यानंतर तुळशीला पोषक अशी माती मिळाली नसल्यास तुळस खराब होऊ शकते. त्यानंतर तुळशीच्या पानाला अधिक मंजिरी आल्यास पानांची वाढ होत नाही, तर त्यामुळे जसजसे तुळशीला मंजिरी येत असेल तर तसे आपण काढून टाकायच्या आणि त्यामुळे तुळशीचे रोप हे व्यवस्थित वाढू शकते अथवा ते लवकर खराब होऊ शकते. नंतर तुळशीचे रोपटे आपण ज्या भांड्यात लावले आहे तर ते जर भांडे लहान असेल किंवा योग्य पद्धतीचे जे आपण तुळशीचे रोपटे ज्या भांड्यात लावले असेल तर ते योग्य पद्धतीचे भांडे नसेल तर त्यामुळे ही तुळस खराब होऊ शकते. अशी बरीचशी कारणे तुळस सुकण्यामागची असू शकतात. त्यानंतर आता मी माझ्या घरातील तुळस मी तुम्हाला दाखवते. तर ही माझ्या घरातील तुळस आहे. आता पूर्णपणे ती सुकलेली आहे आणि तुळशीचं आयुष्य हे जवळजवळ 2.5 वर्ष असतं. तर मला तुळशीचे रोपटे मी अगदी छोटेसे होते, म्हणजे अगदी छोटेसे रोपटे लावले होते आणि 2.5 वर्ष पूर्णपणे तुळस अगदी बहरून त्यानंतर आता अशा प्रकारे तुळस पूर्णपणे सुकलेली आहे आणि एकही हिरवा पत्ता त्याला राहिलेला नाही. तर अशा पद्धतीने 2.5 वर्ष तुळस ही कशीही जगते किंवा तुळशीचं आयुष्य हे 2.5 साधारण 3 वर्ष जास्तीत जास्त असू शकतं. पण या कालावधीच्या आधी जर तुमची तुळस सुकत असेल किंवा तुळशीचे रोप हे व्यवस्थित वाढत नसेल तर तुम्ही बरेच असे काही उपाय असतात की त्यामुळे तुळस पुन्हा एकदा बहरू शकते, तुळस अगदी व्यवस्थित वाढू शकते. तर असे उपाय करून तुळस तुम्ही पुन्हा एकदा नवीन वाढवू शकतात. आणि जर पूर्णपणे तुळस सुकलेली असेल, तुळशीची वाढ होऊ शकत नाही असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तुळस नक्कीच काढू शकतात. तर आता बघा, सुकलेली तुळस आहे तर ती आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि त्या सुकलेल्या तुळशीचे ज्या काड्या आहेत तर त्या आपण अगदी आपल्या हाताने जितक्या शक्य होतील तितक्या त्या बारीक करून घ्यायच्या आहे आणि त्या एका गाळणीमध्ये ठेवून म्हणजे त्याच्या मंजिरे जरी असतील त्याच्यासोबत तरीही चालेल, तर त्या एका गाळणीमध्ये ठेवून त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यामध्ये धूळ साठलेली असते तर त्यामुळे आपण त्या धुवून घेणार आहे आणि एकदा त्या स्वच्छ धुतल्यानंतर त्या कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरचा वापर करून त्या सर्व काड्या ज्या आहेत तर त्याची पावडर बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मंजिरी असल्या तरीही चालेल, मंजिरीसोबत तुम्ही त्याची पावडर बनवू शकतात. तर ही पावडर तयार झाल्यानंतर आपल्या घरात चंदन असेलच तर त्या चंदनमध्ये ही पावडर थोडीशी मिक्स करायची आहे आणि त्याचा पूर्णपणे आपल्याला म्हणजे एक गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाचा टिक्का रोज आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस आपण भगवान विष्णूंना लावायचा आहे. मग जर तुमच्या घरात भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही त्या फोटो मूर्तीला लावू शकतात किंवा भगवान विष्णूंच्या रूपातील आपल्या देवघरात, प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती ही असेलच, तर रोज बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण हा जो गंध बनवलेला आहे तर तो आपण लावायचा आहे.
अशा प्रकारे मी ही दोन तुळशीची काढून घेतलेली आहे आणि लावून अशा
कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि हा जर टीका लावला तर भगवान विष्णू अतिशय प्रसन्न होतील आणि आपल्या घरातील जी काही अडचण असेल, संकट असतील तर ते दूर होतील आणि भगवान विष्णूचं प्रसन्न झाल्या तर नक्कीच माता लक्ष्मी देखील प्रसन्न होतील आणि आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. तर आणि असं म्हणतात की हा उपाय जर आपण केला तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील दूर होतात असे म्हणतात. रोजच्या रोज आपण देवपूजा करताना हा टीका तर आपण भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाला तर लावायचाच आहे, पण रोजच्या रोज आपण स्वतः किंवा आपल्या घरातील व्यक्तीलाही हा टीका लावायचा आहे. आणि हा सुकलेल्या तुळशीचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर आणि हा उपाय केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदण्यास मदत होईल. तर त्यामुळे आपल्या घरात कधी जर तुळस सुकली असेल, खराब झाली असेल, जळली असेल तर नक्कीच तुम्ही असा उपयोग करू शकतात. पण चुकूनही तुळस कुठेही फेकू नका. जर तुम्हाला तुळस टाकायची असेल, जर खूप मोठी तुळस असेल, कारण पावडर बनवण्यासाठी आपल्याला अगदी थोड्याशा काड्यांचाही आपण वापर करू शकतो. ज्या पद्धतीने मी केलेला आहे, अगदी थोड्याशा काड्या मी काढून घेतलेल्या आहोत त्या, कारण खूप मोठी तुळस होती. तर जी जी बाकी जी तुळस होती तर मी पाण्यामध्ये वाहून दिलेली आहे. तर तुम्ही जर तुम्हाला तुळस टाकायचीच असेल तर तुम्ही पाण्यामध्ये वाहून देऊ शकतात, पण कृपया कचऱ्यात वगैरे टाकू नये. तर आजचा हा उपाय नक्की करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.